हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. रोजचा स्वयंपाक बनवताना काही ट्रिक्स जर आपण फॉलो केल्या तर स्वयंपाक तर रुचकर होतो, शिवाय वेळेची आणि पैशाची सुद्धा बचत होते आणि कामंसुद्धा अगदी पटकन होतात, त्यामुळे कंटाळासुद्धा येत नाही. रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला उपयोगी पडतील, आपली कामं पटकन होतील अशा किचन रिलेटेड काही ट्रिक्स आणि टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे सर्वांसाठीच त्या उपयुक्त ठरू शकतात. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहतोय, आपण जेव्हा पुरणपोळ्या बनवतो, पुरणपोळ्या बनवताना बरेच जण तेलावरच्या पुरणपोळ्या बनवतात किंवा काही जण पिठावरच्या पुरणपोळ्या बनवतात आणि पोळपाटाला ते एखादा कपडा लावतात किंवा मग पेपर वगैरे टाकतात. तसं न करता एखादा बटर पेपर आपल्याला घ्यायचा आहे आणि तो पोळपाटाच्या आकाराचा कट करून घ्यायचा आहे. आणि जर बटर पेपर नसेल तर मुलांचं ड्रॉइंग बुक असतं, त्याच्यामधील एक पेपर घेऊन तोसुद्धा आपण पोळपाटाच्या आकाराचा घेऊन कट करून वापरू शकतो. यामुळे आपण पुरणपोळी अगदी सहज हाताळू शकतो आणि त्याला जास्त पीठ लावण्याची सुद्धा गरज लागत नाही. एकदा आपण असं पीठ लावलं आणि मग पुरणपोळी लाटायला सुरुवात केली तर मग आपल्याला पोळपाट हलवण्याची सुद्धा गरज लागत नाही. फक्त बटर पेपरच आपल्याला गोल गोल फिरवायचा आहे आणि मग आपली पुरणपोळी ही अगदी छान बनते. आणि कपडा जर आपण वापरला तर कपड्यावरती खूप पीठ सांडलं जातं आणि खूप पीठसुद्धा वाया जातं. आणि बटर पेपरवरती इथे तुम्ही पाहू शकता की आपल्याला फक्त बटर पेपरच असा फिरवून घ्यायचा आहे आणि अगदी छान अशी पुरणपोळी बनून तयार होते आणि खाली अजिबात चिटकतसुद्धा नाही आणि याला पीठसुद्धा जास्त लागत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा असा बटर पेपर पुरणपोळ्या बनवताना नक्की वापरा. यामुळे पीठसुद्धा वाया जात नाही आणि पुरणपोळ्यासुद्धा अगदी छान बनतात. पोळपाटाला जेव्हा कपडा बांधला जातो तेव्हा त्यामध्ये खूप सारं पीठ वाया जातं आणि त्याला पुरणपोळ्या चिटकूसुद्धा शकतात. पण इथे तुम्ही पाहू शकता की अगदी छान अशी पुरणपोळी बनून तयार झालेली आहे आणि बिलकुलसुद्धा चिकटलेली नाही. आणि आता मी तुम्हाला ही तव्यावरती सुद्धा टाकून दाखवणार आहे की बिना तुटता अगदी छान अशी पुरणपोळी आपण बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल की या बटर पेपरवरती बिलकुलसुद्धा पुरणपोळी चिकटलेली नाही आणि अगदी छान गुबगुबीत अशी पुरणपोळी बनून तयार झालेली आहे. इथे दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बरेच जण घरीच दही लावतात, पण ते ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये किंवा मग प्लास्टिकमध्ये लावतात. तसं न करता आपल्याला स्टीलच्या किंवा मग काचेच्या किंवा मग मातीच्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे. आणि जर तुम्ही बाहेरून दही आणलं तर ते प्लास्टिकच्या डब्यामध्ये असेल किंवा मग अशा पाऊचमध्ये असेल, त्यामध्येच न ठेवता एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला ते ओतून ठेवायचं आहे. हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि आपल्याला जर दही घ्यायचं असेल तर प्रत्येक वेळी आपल्याला पिशवी व्यवस्थित हाताळावी लागते, त्यापेक्षा असं जर काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये दही भरून ठेवलं तर आपण अगदी सहज घेऊ शकतो.
यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा बिर्याणी बनवतो किंवा मग पुलाव बनवतो त्यासाठी आपल्याला एकदम मोकळा आणि पांढरा शुभ्र असा राईस हवा असतो. तर यासाठी काय करायचे की आपण जो तांदूळ वापरणार आहोत तो शक्यतो जुना तांदूळ असावा आणि तो 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातील पूर्ण स्टार्च निघून जाईल आणि भात हा एकदम मोकळा होईल. यानंतर यामध्ये पाणी टाकून अगदी अर्धा ते पाऊण तास, कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आपल्याला तो भिजत ठेवायचा आहे आणि त्यामुळे तो एकदम मोकळा असा होतो. आणि त्यानंतर शिजताना त्यामध्ये लिंबू रस पिळायचा, म्हणजे अगदी पांढरा शुभ्रसुद्धा होतो. जर आपला राईस एकदम छान बनला तर त्यापासून बिर्याणी किंवा पुलाव हा एकदम छान असा बनतो. यानंतर आपण पाहतोय की आपण पनीरपासून वेगवेगळ्या प्रकारच्या डिश बनवतो, पण त्यावेळी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पनीर असंच भाजीमध्ये न टाकता ते मॅरिनेट करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये अगदी बेसिक मसाले टाकायचे आहेत. पनीरचे पीस करून घेतल्यानंतर हळद, तिखट, मीठ आणि थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वगैरे टाकायचं. थोडा वेळ मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर किंवा मग मैदा टाकायचा आहे. छान टॉस करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हे सर्व अगदी छान आलटपालट करून भाजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे या पनीरच्या पीसेसना मसाला अगदी छान लागतो आणि त्यामुळे यापासून आपण पनीरची कोणत्याही प्रकारची डिश बनवली तर ती अगदी चविष्ट बनते. नाहीतर असंच जर पनीर आपण भाजीमध्ये टाकलं तर पनीरला आतून बिलकुलसुद्धा चांगली टेस्ट लागत नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. यानंतर आपण पाहतोय की जर आपण वांग्याची रस्सा भाजी बनवत असो किंवा मग भरलं वांगं बनवत असो किंवा मग अगदी वांग्याची भाजी बनवत असो तेव्हा आपण वांगं असं कट करतो. तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे की एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये या फोडी आपल्याला टाकायच्या आहेत. यामुळे या फोडी काळ्या पडत नाहीत. हीच गोष्ट आपण बटाट्याच्या बाबतीतसुद्धा वापरू शकतो. बटाट्याचं आपण जेव्हा कालवण बनवतो किंवा मग बटाटा कट करतो तेव्हासुद्धा आपल्याला बटाटा हा मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर अगदी रोजची साधी गोष्ट आहे ते म्हणजे आपण जेव्हा दूध गरम करतो तर दूध गरम करताना टोपामध्ये आपल्याला थोडंसं पाणी आधीच टाकून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि नंतर ते दूध आपल्याला गरम करायचं आहे. असं केल्यामुळे टोपाला दूध लागत नाही आणि टोपसुद्धा जास्त खराब होत नाही. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की खाली दूध लागल्यामुळे नंतर दूध दुसऱ्या वेळी आपण जेव्हा गरम करतो तेव्हा फटफट असा आवाज येतो. तर त्यावेळी जर आपण आधीच पाणी असं टाकलं आणि नंतर त्यामध्ये दूध ओतलं तर मग असा आवाज येत नाही आणि भांडं जास्त खराबसुद्धा होत नाही. आणि ही अगदी रोजची आपली गोष्ट आहे आणि ही आपल्याला खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा फॉलो करा. यानंतरची पुढची टीप आपण पाहतोय ती म्हणजे अंड्याच्या बाबतीत. बऱ्याच वेळा अंड्याचं कवच व्यवस्थित निघत नाही अशी आपली तक्रार असते. अशा वेळी काय करायचं आहे की अंडं आपल्याला कुकरमध्ये किंवा मग टोपामध्ये ज्यामध्ये आपल्याला उकडायचं आहे त्यामध्ये ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं. त्यानंतर कुकरमध्ये जर ठेवणार असाल तर कुकरला शिट्टी करून घ्यायची किंवा मग टोपात जर उकडून घेणार असाल तर मग टोपात उकडून घ्यायचं आणि त्यानंतर एका वेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला ही अंडी काढून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये अगदी थंड पाणी टाकायचं आणि त्यानंतर वरून झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ असं शेक करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकाल की याच्यातील अंड्यांचं जे वरचं कवच आहे ते अगदी सहज आपण काढू शकतो. तेल आणि मीठ टाकल्यामुळे हे कवच अगदी सहज निघायला मदत होते. शिवाय आपल्याला जर टोपामध्ये अंडं शिजवून घ्यायचं असेल तर पटकन न काढता अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला अंडं शिजवावं लागेल. आणि ते पाहू शकता तुम्ही सर्व अंड्यांची कवच अगदी सहज निघालेली सुद्धा आहे. यानंतर या पुढची टिप्स आपण पाहतोय ती म्हणजे आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे मोड आलेलं कडधान्य असतं, तर ते आपण बऱ्याच वेळा धुवून घेतो आणि मग नंतर तव्यामध्ये किंवा कढईमध्ये भाजून घेतो आणि नंतर त्याची भाजी बनवतो. तर तसं न करता त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे की हे कडधान्य आहे ते आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ते जे मोड आलेलं कडधान्य आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि त्याला एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर चाळणीमध्ये हे पाणी छान गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याची भाजी ज्या पद्धतीने आपण नेहमी बनवतो, म्हणजे जसं की तुम्हाला कढईमध्ये भाजून घेऊन बनवायचे असेल किंवा काय, तर तुम्ही त्यानंतर बनवायची, म्हणजे त्याचा जो एक असा कुबट वास असतो तो येत नाही आणि जो चिकटपणा असतो तो सुद्धा निघून जातो. यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपण जेव्हा बटाटे उकडत ठेवतो तर बटाट्याला काय करायचं आहे की आपल्याला असे कट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच कुकरमध्ये किंवा टोपामध्ये ज्यामध्ये आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत त्यामध्ये टाकायचे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला परत मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे बटाट्याच्या अगदी आतपर्यंत शिजताना ते मीठ लागतं, त्यामुळे चवीलासुद्धा हे बटाटे अगदी छान लागतात. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण याला आधीच कट देऊन घेतले होते, त्यामुळे काय होतं की हे बटाटे आपल्याला सहज सोलतासुद्धा येतात. आणि इथे पाहू शकता तुम्ही या बटाट्याला आपण दोन साईडनं असं जर प्रेस केलं तर याच्यावरती जी सालं आहे ते अगदी सहज निघतात सुद्धा. यानंतर आपण पुढे पाहतोय की कारलं हे अत्यंत पौष्टिक असतं पण कडू लागतं म्हणून बरेच जण ते खात नाहीत. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, कारल्याच्या एकदम बारीक अशा फोडी करायच्या आहेत आणि फोडी केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, हाताने छान चोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कारलं कट करणार तेव्हा त्याच्या दोन्ही साईडचे जे देठ असतात ते थोडे जास्त प्रमाणात आपल्याला कट करून काढून टाकायचे आहेत, कारण जास्तीचा कडवटपणा हा त्या देठांमध्ये असतो, त्यामुळे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. 5 ते 10 मिनटं याला मिठामध्ये छान मुरवत ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून त्याला छान धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच कढईमध्ये तेल टाकून तेलामध्ये नंतर या कारल्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायच्या आहेत आणि असं केल्यामुळे कारल्यामधील बराचसा कडवटपणा हा कमी होतो. त्यामुळे सर्वजणच कारल्याची भाजी अगदी आवडीने खाऊ शकतात. त्यामुळे कारल्याच्या बाबतीतली ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. ह्या अत्यंत साध्या साध्या गोष्टी आहेत आणि ज्या आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतात. यामुळे रोजच्या स्वयंपाकातला आपला वेळ वाचतो, शिवाय पदार्थसुद्धा रुचकर होतात आणि अन्न वायासुद्धा जात नाही. त्यामुळे सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.